श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी परिवारांना नवीन इंग्रजी वर्षाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणि स्वामी सेवा या वर्षामध्ये घडो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. आज या नवीन वर्षामध्ये आपण सर्वजण स्वामींना एक गोष्ट मागूया. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची खूप सेवा घडो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण संगमनेर येथील रहिवासी असलेल्या प्रियंका ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. या अनुभवाची प्रत्येकाला नितांत गरज आहे आजच्या काळामध्ये, कारण कलियुगामध्ये या कलीचा प्रताप प्रत्येक घरामध्ये आपल्याला आज दिसून येऊ लागला आहे. कुणाच्या व्यसना थ्रू तर कुणाच्या घरातील भांडणा थ्रू. या सर्व कटकटीपासून आज आपल्याला मुक्त मिळणार आहे. स्वामींनी हा अनुभव तुमच्यासमोर आणला म्हणजे स्वामींना सांगायचं आहे की तुम्ही हे करून बघा, या ताईंसारखी सेवा करा आणि ताईंनी जे केलं ते केलं तर नक्की तुमच्या आयुष्यामधील बदल झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या आयुष्याचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी संगमनेर येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले छोटे मोठे सर्व अनुभव सांगणार आहे. ही स्वामींची इच्छा आहे म्हणून सांगत आहे. स्वामींनी दृष्टांत दिला की माझा अनुभव सांग म्हणून मी सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मला स्वामींचं वेड कसं लागलं, मी स्वामी सेवेत कशी आली हे सांगायला फार आनंद होईल. कारण ज्या दिवसापासून आयुष्यात स्वामी आले त्या दिवसापासून आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं, आयुष्य सुखमय झालं. ज्या ज्यासाठी भगवंताने इथे जन्माला घातलं त्या ध्येय उद्देश कळाला. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये दोन हजार सोळापासनं आली आहे. ती कशी आली? ती माझी मैत्रीण ही स्वामींची खूप सेवा करत होती आणि तिने काय केलं होतं की नामस्मरणाचा संकल्प केला होता आणि घरी तिने भजन ठेवलं होतं. ते स्वामींचं नामस्मरण आणि भजन होतं. त्यासाठी तिने मला फोन केला आणि मला बोलून घेतलं. खूप सारे म्हणजे त्यांना नाश्ता वगैरे करायचा होता, जेवणं करायचं होतं, खूप सारं काम होतं. त्यामुळे ती म्हटली की माझ्या मदतीसाठी तू ये म्हणून म्हणून मी तिथे गेले.
तिथे गेल्यानंतर आम्ही स्वयंपाक वगैरे सर्व काही बनवला. ते मंडळी आले, भजन सुरू झालं आणि महाराजांचं नामस्मरण सुरू झालं. घरातील वातावरण एकदम बदलून गेलं. खूप शांती, सुख, समाधान वाटत होतं. तिथून निघूच वाटत नव्हतं. महाराजांचं नाव सारखं ऐकू वाटत होतं. मला खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं. मग मी तिला सर्व काही विचारलं की मलाही खूप करण्याची इच्छा आहे स्वामींची सेवा कशी करायची काय, मला तू सांगशील का? ती म्हणे हो, महाराजांची इच्छा असेल तर स्वामी तुझ्याकडून सेवा नक्की करून घेतील. ज्याची ज्याच्या घरात जायचं असतं त्याची महाराजांची इच्छा असती. आपण कोणीच नसतो, आपण फक्त निमित्त मात्र असतो. आज देखील तुला इथं येण्याचं मी ना बोलवता महाराजांनी तुला बोलवलं आहे असं तिने सांगितलं. आणि मग तिनेच मला तिच्याकडे एक एक्स्ट्रा स्वामीचरित्र होतं, एक स्वामीचरित्र, एक माळ दिली आणि महाराजांचा मूर्ती किंवा फोटो आपण घेण्यासाठी जाऊ असं ती म्हटली. मग मी संध्याकाळी आम्ही याच्यामध्ये गेलो मार्केटमध्ये. तिथे गेल्यानंतर महाराजांची फोटो वगैरे घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर महाराजांचा फोटो मी ठेवला. दुसऱ्या दिवशी अभिषेक, षडोपचारे पूजा, जे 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 तिनं सांगितलं त्या तसं मी केलं. पुरुष सुक्ताने सोळावेस अभिषेक केला. त्यानंतर पंचोपचारे पूजा केली. महाराजांची प्राणप्रतिष्ठा करून म महाराजांना आपल्या देवा घरामध्ये ठेवलं. आज खूप आनंदाचा दिवस होता असं वाटत होतं. पण माझ्या घरातील वातावरण हे इतकं विचित्र होतं की मला ते तुम्हाला सांगणं देखील खूप येतं. कारण जे पाच व्यक्ती राहत होते घरामध्ये, कुणीही कोणाशी व्यवस्थित वागत नव्हतं. सर्वांचे एकमेकाशी भांडणं होते. माझे मिस्टर हे खूप ड्रिंक करायचे, खूप व्यसनाधीन होते आणि त्यांना मांसाहार तर रोज लागायचा. कुठलंही ते वार बघत नव्हते, काहीच बघत नव्हते. प्रत्येक वारी त्यांना मांसाहार लागायचा, अशी परिस्थिती होती. आणि ह्या परिस्थितीमध्ये मी महाराजांना घरी घेऊन आले होते. तिच्या घरी खूप छान वाटलं, पण घरी आल्यानंतर पुन्हा तीच निगेटिव्हिटी आणि सर्व काही तेच भरलेलं. मिस्टर संध्याकाळी घरी आले, त्यांनी बघितलं की मी महाराजांना घरात आणलं. त्यावेळेस खूप प्रचंड आमच्यामध्ये भांडणं झाले. खूप त्यांनी मला बडबड केली की त्यांना कशाला आणलं असं. कारण त्यांच्या ऑफिसमध्ये एक व्यक्ती होता, तो महाराजांचं खूप करायचा, पण तो वेडा झाला. म्हणजे त्याला काय झालं काहीच कळालं नाही, तो वेडा झाला. त्यावेळेस ते म्हटले की यांचं केल्यानंतर लोकं वेडे होतात, तुला आता वेडं व्हायचं आहे का? माझं घर भंगण्यासाठी तू यांना कशाला घरात आणलं, असं ते बोलून मला खूप खूप बोलले. मला खूप रडू यायला लागलं. त्या दिवशी मी जेवणही केलं नाही. दुसऱ्या दिवशी यांनी मुद्दाम नॉ नॉनव्हेज घरात घेऊन आले. मला खूप वाईट वाटायचं. महाराजांना सर्व काही सांगितलं, तुम्ही सर्व काही बघत आहात, तुम्ही तुमच्या इच्छेने आले आहात, मी तुम्हाला आणलेलं नाही. काय करायचं कसं करायचं ते तुम्ही बघून घ्या. माझं जे पतिधर्म आहे पत्नीचा, तो मी पूर्ण श्रद्धेने पार पडत आहे. मी त्यांना ते नॉनव्हेज करून देईल, पण पुढचं काय असेल ते तुम्ही बघायचं, असं स्वामींना सांगितलं. माझी सेवाही सुरू होती त्यांचं. मी त्यांना नॉनव्हेज करून द्यायला काहीच म्हणत नव्हते. ते ड्रिंक करून घरात यायचे, खूप उलट. त्यांना जेव्हापासून स्वामी घरात आले ना तेव्हापासून खूप उलट्या व्हायच्या.
ड्रिंक केली की त्यांना उलट्या व्हायच्या. त्यावेळेस ते खूप शिव्या द्यायचे, खूप बडबड करायचे, खूप काही मला बोलायचे की हिच्यामुळंच झालं, अगोदर मला काहीच होत नव्हतं, पण आता तो बाबा घरात आणून बसवला तेव्हापासून होतं. त्यांना घरात आलं की लगेच बिंगल्यासारखं व्हायचं, असं व्हायचं. मी फार काही सेवा करत नव्हती, फक्त नामस्मरण करायची, त्याचबरोबर स्वामीचरित्र वाचायची आणि तारक मंत्र म्हणत होती. माझ्या आणि माझ्या सासूबाईंचं कधीही जमलं नाही. त्या मला कायम टोचून उणं धुणं बोलत असायच्या, त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. मी कितीही चांगलं वागलं, कितीही काही केलं तरी त्या काही ना काही चूक काढायच्या आणि त्या मला बोलतच असायच्या. त्यामुळे खूप वाईट वाटायचं. आणि विशेष म्हणजे ज्या स्त्रीला आपल्या आईवडिलांना जेव्हा बोललं जातं, त्यांना दूषण दिलं जातं, त्यावेळेस फार त्रास होत असतो. मुलगी सर्व काही सहन करू शकते, पण ज्यावेळेस आपल्या आईवडिलांना बोललं जातं सासरघरी, त्यावेळेस ते दुःख ती कधीही सहन करू शकत नाही. त्यामुळे आमचे खूप भांडणं होत असायचे. पण मग मी आता शांत बसायचं ठरवलं होतं. त्यांना काहीही बोलू द्यायची आणि मी शांत बसायची. त्यामुळे माझं जवळपास म्हणजे मला सेवेमध्ये मन लागत नसायचं. स्वामी भक्तांनो, खरं सांगते, ज्यावेळेस सेवा करायला बसायची त्यावेळेस हेच विचार माझ्या मनात यायचे की हे असं का बरं करता, असं का बरं वागता, माझ्याच आयुष्यात असं का बरं. आणि वेगवेगळे विचार खूप प्रचंड, एका मिनिटाला जवळपास सत्तर पंच्याहत्तर विचार माझ्या मनातून जात असायचे. पण मी सेवा सोडली नाही, सेवा करत राहिले. आणि असंच यूट्यूबला बघता बघता मला प्रदीप दादांचा नंबर दिसला. प्रदीप दादाचा मला खूप अनुभव ऐकायला येऊ लागले. पुढे पुढे अनुभव येत होते. कदाचित स्वामींना मला ते दाखवायचं होतं की तू तुला मी मार्ग दाखवत आहे म्हणून याच्यातून बाहेर निघण्याचा. आणि मग मी काय केलं की प्रदीप दादांना फोन केला. अगोदर फोन केला, पण मला नंबर म्हणजे त्यांनी फोन काही रिसीव केला नाही, उचलला नाही. तर मला तिथे जाण्याची इच्छा झाली, आपण एकदा तिथून भेटून येऊया. पण माझे मिस्टर तर येणार नव्हते हे मला माहीत होतं. आता जे काही करणार होते ते फक्त स्वामी महाराज होते. स्वामींना विनंती केली, श्रीफळ वगैरे अर्पण केलं, स्वामींना सर्व काही सांगितलं. तुम्हीच मला तिथे मार्ग जर तुम्ही दाखवला असेल, तुम्ही त्यांच्या थ्रू माझा प्रश्न सोडवणार असेल तर मला तिथे तुम्हीच घेऊन जा, असं स्वामींना सांगितलं. माझ्या मैत्रिणीला कॉल केला की आपल्याला जायचं आहे असं तसं. तर ती म्हटली ठीक आहे, मी तुझ्यासाठी येते म्हणे, आपण जाऊया, असं ती म्हटली. आणि मग मी मिस्टरांना विचारलं की माझ्या मैत्रिणीचं काम आहे, तर मला एक दिवस म्हणजे नाशिकला जायचं आहे असं सांगितलं. तर ते म्हटले की तुला जायचं असेल जा, पण संध्याकाळी तू घरी ये म्हणे, असं म्हटले. तर मी म्हटलं ठीक आहे. मग आता खूप धाकधूक, तिथे माझा नंबर लागतो की नाही, मला संध्याकाळी तर घरी यांनी बोलवलं आहे, नाही आली तर मला प्रचंड मार मिळेल आणि मला माझ्यावरती खूप भांडणं होईल असं वाटत होतं. तिथे आम्ही गेलो, तिथे बघितलं तर प्रचंड गर्दी होती. आरती वगैरे झाली, दादा प्रश्नोत्तर सेवेसाठी बसले.
आणि प्रचंड गर्दी, एवढ्या गर्दीत आता आपला नंबर लागणं तर शक्यच नाही. महाराजांना खूप विनवणी करत होते की माझा नंबर लागू द्या आणि त्यांनी जो टायमिंग दिला आहे त्या टायमिंगच्या आत मी घरी पोचू द्या, एवढं स्वामींना विनवणी करत होते. आणि मग ते दादा होते जे नंबर घेत होते त्यांना खूप रिक्वेस्ट केली की मला असं प्रॉब्लेम आहे, प्लीज माझा नंबर घेता का? तर दादांनी मग सांगितलं, त्यांनी दादांना जाऊन सांगितलं. दादा म्हटले ठीक आहे, हे दोन नंबर झाले की तुमचा नंबर आपण घेऊया असं म्हटले. त्यावेळेस खूप छान वाटलं की महाराजांनी माझं ऐकलं. मग मी गेले, दादांनी माझ्याशी बोलले. दादा म्हटले की भावाकडे आलात ना भाव, आता तुम्ही मोकळ्या हाताने जाणार नाही, सर्व काही तुमचं आयुष्य व्यवस्थित होईल, स्वामी तुमच्या पाठीशी आहे असं म्हटल्यानंतर ते आधाराचे बोल ऐकून खूप बरं वाटलं. दादांनी मला सेवा दिल्या, सेवा दिल्या ती घोरकष्टम उद्धरम स्तोत्र, त्याचबरोबर तारक मंत्राचं तीर्थ आणि त्याचबरोबर मला जी मोठी सेवा दिली ती म्हणजे एक्केचाळीस दिवस रुद्राचं तीर्थ तुम्ही घरामध्ये शिंपडा. त्याचबरोबर जे तुमच्या घरातील सर्व कोणी बाधित व्यक्ती आहे, जे व्यसन करत आहे, मांसाहार करत आहे, त्यांना हे तीर्थ द्या आणि काय होतं ते बघा. पण हे करताना एक करायचं, खूप श्रद्धा भावाने ही सेवा तुम्हाला करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी हातावरती फूल, अक्षदा, पाणी घ्यायचं. त्यानंतर मी एक्केचाळीस दिवस हे रुद्र म्हणत आहे, मी म्हणत नाही तर महाराज तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात असं म्हणायचं. त्यानंतर कशासाठी करत आहात ते स्वामींना सांगायचं. त्यांची व्यसन, दारू काय जे असेल ते सुटू द्या, त्यांना पूर्णपणे अस्तिक बनू द्या असं विनंती करायची. खूप मनापासून अंतःकरणापासून स्वामींना साथ घालायची. हवं किती रडायचं, काय करायचं ते स्वामींपुशी तुम्ही सर्व काही करू शकता. त्यांच्या चरणावरती तुमचे अश्रू गाळू शकता. त्यानंतर संकल्प सोडल्यानंतर कुणाच्या घरचं परान्न घ्यायचं नाही, कुठेही जायचं नाही. जा जरी जाण्याची वेळ आली तरी आपलं सेवा करून जायचं, खंड पडू द्यायचा नाही. फक्त मासिक धर्मातील पाच दिवस ही सेवा बंद ठेवायची. त्यानंतर सहाव्या दिवशी पुन्हा काउंट करून पुन्हा सेवा सुरू करायची. आणि भगवान शंकरांना किंवा कुठल्याही देवतेला संस्कृत सेवा ही खूप आवडते, त्यामुळे संस्कृत रुद्रपाठ करायचा. दादांनी सांगितलं सुरुवातीला तुम्हाला म्हणायला अवघड जाईल, कसं बोलायचं हे तुम्हाला कळणार नाही. त्यावेळेस तुम्ही काय करा, दोन तीन दिवस मोबाईलवरती लावा, मोबाईलसोबत बोला आणि त्यानंतर तुम्ही स्वतःच्या तोंडाने म्हणा. ज्यावेळेस आपण आपल्या तोंडातून म्हणतो त्यावेळेस आपले भाव त्याच्यामध्ये उतरत असतात, आपण खूप मनापासून करत असतो. आणि महादेवाच्या पिंडीवरती गळती लावा, ते तीर्थ बनवा आणि ते तीर्थ त्यांना प्यायला द्या असं दादांनी सांगितलं. दादांनी सांगितल्याप्रमाणे मी सेवा करायला सुरुवात केली. वार होता गुरुवारचा, त्या दिवशी संकल्प केला आणि दादांनी सांगितलं तसं मोबाईलवरती लावलं. खूप अवघड वाटलं, दोन तीन दिवस कंटिन्यू मोबाईलवरती हे केलं. त्यानंतर मी स्वतः माझ्या तोंडाने बोलू लागली, म्हणू लागली.
कारण मी स्वामींना अगोदरच सांगायचे की तुम्ही करून घ्या म्हणून, मला येत नाही माझ्या तोंडातून, तुम्ही बोला असं म्हणायचे. आणि खरंच आश्चर्य, स्पष्ट उच्चार निघायचे आणि स्वामी माझ्याकडून ते करून घेऊ लागले. एक्केचाळीस दिवस म्हणजे खूप कठीण दिवस गेले असं म्हणायला हरकत नाही, कारण भगवंत सोपा नाही, तो खूप परीक्षाही बघत असतो. सेवेमध्ये खूप अडचणी येत होत्या, खूप म्हणजे खूप. मांसाहार घरामध्ये येत होता, नॉनव्हेज रोज बनवत होतं, त्याचबरोबर मग मिस्टर दारूही पिऊन येत होते, घरामध्ये प्रचंड हे करत होते, चिडचिड करायचे, उलट्या करायचे, खूप सारा मला त्रास होत होता, मानसिक त्रास प्रचंड होत होता. पण मी हार मानली नाही, स्वामींवरती विश्वास ठेवला आणि सेवा करत राहिले. कितीही त्रास झाला, कितीही काही झालं तरी मी करायचे. रात्रीचे बारा वाजले तरी मी ती सेवा केल्याशिवाय झोपत नसायचे. मिस्टर मला खूप बोलायचे आणि त्यांना मी विशेष म्हणजे सांगितलं नव्हतं की मी हे त्यांच्यासाठी करत आहे आणि ते तीर्थ मी त्यांना असं कधीच म्हटलं नाही की हे तीर्थ घ्या म्हणून, कारण जर मी तसं म्हटलं असतं तर त्यांनी ते पिलंच नसतं, कारण त्यांना असं वाटायचं की ही माझ्यावर काहीतरी जादूटोणा करत आहे, म्हणून मी त्यांना गुपचूप ते पिण्यासाठी द्यायचं. मी काय करायची, चहामध्ये द्यायची, त्याचबरोबर त्यांनी जर पाणी मागितलं तर त्या पाण्याबरोबर द्यायची. असं करून मी ते तीर्थ त्यांना देत असायची, भाजीमध्ये, पोळीमध्ये. आणि मला खूप भीती वाटायची की कोणी काही बोलतं की काय. सासूबाई तर सारख्या बडबड करायच्या, मिस्टरांचे कान भरायच्या, त्यामुळे खूप भीती वाटायची. पण सर्व काही माझं चालू होतं. स्वामी कृपेने कुणाला काही कळालं नाही आणि सर्व व्यवस्थित पार पडलं. एक्केचाळीस दिवस मी ही सेवा केली. मिस्टरांना त्या एक्केचाळीस दिवसामध्ये प्रचंड त्रास झाला. जवळपास पस्तीसवा माझा दिवस असन त्या दिवशी माझ्या मिस्टरांना रक्ताची उलटी झाली. उल इतक्या रात्री रात्रभर त्यांना उलट्या झाला, कारण त्या दिवशी त्यांनी मांसाहार केला होता. त्याचबरोबर मांसाहार करून त्यांनी ड्रिंकही केली आणि मी त्यांना ते तीर्थ पिण्यासाठी दिलं. ज्यावेळेस तीर्थ ते पिले त्यांना अर्ध्या पाऊण तासामध्येच प्रचंड उलट्या होऊ लागल्या, रक्ताची उलटी झाली. आम्ही त्यांना हॉस्पिटलला ताबडतोब घेऊन गेलो, हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी सांगितलं यानंतर जर तुम्ही ड्रिंक घेतली, कुठलंही व्यसन केलं तर तुम्ही जगू शकत नाही, मी तुम्हाला लिहून देतो असं डॉक्टरांनी सांगितलं. त्याचबरोबर डॉक्टर म्हटले तुम्हाला मांसाहार पूर्णपणे बंद करावं लागेल, तुमच्या शरीरासाठी ते आता चांगलं राहिलेलं नाही, तुमचे आतडे हे पूर्णपणे हे झाले आहे, ते पचन करू शकत नाही असं ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस मला खूप छान वाटलं, कारण हे दुसरं तिसरं काहीच नसून महाराजांची लीला होती हे मला कळत होतं. माझ्या रुद्राच्या सेवेचं हे परिणाम होता हेही मला कळत होतं. आणि त्या दिवसापासून माझ्या मिस्टरांनी मग ड्रिंक घेणं सोडलं. त्यांना प्रचंड त्रास व्हायचा पण त्यांनी घेतलं नाही. आणि त्यानंतर मांसाहारही घरामध्ये बंद झाला, कारण मिस्टरच खूप करायचे मांसाहार. सासू सासऱ्यांच्या गळ्यात माळ होती, बाकीचं कोणीच नव्हतं. मीही आता जशी सेवेत आली होती तशी मीही बंद केलं होतं. मुलं तर खातच नव्हते आणि मिस्टरांनी बंद केलं. त्यामुळे स्वामींनी सर्वप्रथम नॉनव्हेज बंद केलं, ड्रिंक बंद केली आणि एक्केचाळीस दिवसामध्ये ज्यासाठी मी तळमळ करत होते ते पूर्णपणे बंद झालं. ज्या कोणी माझ्या माई बहिणी या याच्यामध्ये जात असतील, या दुःखामध्ये असतील, अडचणीत असतील, त्यांना मार्ग दाखवण्यासाठी महाराजांनी माझ्याकडून हा अनुभव वधून घेतला आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगावंसं वाटतं, जे काही करता ते खूप अंतःकरणापासून मनापासून करा. तुम्हाला देखील शंभर टक्के रिझल्ट येणार. जसं माझं जीवन आता सुखमय झालं तसं तुमचंही होणार. आर्थिक अडचण आहे, दुसरेही प्रॉब्लेम आहे, पण एक एक प्रॉब्लेम महाराज सोडवणार हा माझा पूर्ण स्वामींवरती विश्वास आहे. या विश्वासाने मी स्वामींची सेवा करते, आराधना करते आणि स्वामी असेच सर्वांचे जीवन सुखमय करो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि मला आलेला हा अनुभव येथे संपवते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.